जुना अक्कलकोट रोड गांधीनगर येथील नागरी समस्या सोडवण्यासाठी शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांनी पालिका आयुक्तांना निवेदन सादर केलं.
प्रभाग 9 गांधीनगर झोपडपट्टी नंबर 3, 4, 5, 6 अक्कलकोट रोड सोलापूर या भागातील मूलभूत सोयीसुविधा, सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था, पिण्याच्या घाण पाण्याचा पुरवठा, बोर दुरुस्ती, ड्रेनेज, रस्त्यातील खड्डे, विषारी पाणी, लाईट दुरुस्ती आदी समस्या आहेत. त्या तातडीनं सोडवण्यात याव्यात. यासाठी खासदार प्रणिती शिंदे आणि सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्यामार्फत आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गांधीनगर भागातील त्रयस्थ नागरिक राहुल वाघमारे, उमाकांत तुपसाकरे, नितीन माने, राहुल आरे, उमेश माशाळकर, रमेश आजगुंडे, नागेश बनसोडे, व्यंकटेश बोमन, मधुकर गाजुल, शकीला मुजावर, वाहिदाबाई कमलेवाले, सलीमा मासुजा, गंगूबाई चौगुले, सुमनबाई कांबळे, सुशीलाबाई सुरवसे आदी उपस्थित होते.
आज महानगरपालिकेला गांधीनगर भागातील विविध विषयावर निवेदन देण्यात आल्या. खासदार प्रणितीताई शिंदे व चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगरमधली समस्या, लाईट असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल, संडास बाथरूमची असेल, लाईटीची असेल, सापांची असेल, असे विविध प्रकारचे निवेदन साहेबाला दिले की तिथल्या नागरिकांचे नाहक त्रास होतात त्यांना. जर उद्या तिथं काय झालं तर हे सगळं महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना वारंवार पाठपुरावा केला असता तरीसुद्धा अधिकारी आमच्या कामाला दखल न घेता कामगार नाही, हे नाही कारणे देऊन आपलं वळ पळून जातात आणि काम काय करत नाहीत. त्यासाठी आम्ही आज डायरेक्ट इथं साहेबांना निवेदन दिले महापालिकेत. त्याच्यावर आम्हाला न्याय भेटेल असं वाटतंय. नाही भेटलं तर आम्ही इथं बसून आंदोलन करणार.